नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे सागर भोईर ब्लॉग्स 4524. तर आजचा ब्लॉग जरा जास्त स्पेशल आहे, कारण का स्पेशल 31st आमचा. इकडं आपली सगळी गँग जमलेली आहे. अशा प्रकारे अर्धे येतान. आता सामान म्हणजे आपलं चिकन घ्यायचा, काहीतरी मच्छी बिच्छी घेऊ ना, शिंगा पोपटी बिपटी बनवायचा. आता तुम्हाला समजेलच जसं कालोख व्हल तसा काय काय बनवायचा तुम्हाला सगळं समजेल ब्लॉगमध्ये. आता चला आपण जाऊ जरा सामान आणायला. जागेवर कमिटी डायरेक्ट मायनसला गेलेली आहे स्टार्टर घेऊन.
यो फक्त स्टार्ट.
फायनली आता आम्ही पोहोचलो प्राईम लोकेशन भट्टीवर. भाई आता यो पोपटी बनवासाठी डबा का धावून कापायला लागेल. घरी गाव भांडी नसेल धावली. यो इकडे भाई डब्बा घासायला बी लागले. मगला भाई घरागाव काम करीत नसतील. इकडे 31st party येते भाई, फुल जोरावर काम चालू आहे. भाईचा इकडं पोपटीचा चोपटीच झाला.
कलर जाम झाले.
आता इकडे koul fry बनवासाठी भाई फुल मेहनत. आमची पोरं एवढी मेहनत करताना बोलून फायदा नाही. पार्टी करायची असली ना भाई काही बी करतील. घरान काम आणली तर एक काम नाही जमणार.
यो बा ना बहिणीचा चष्मा लावून फिरते पण काय हे पाण्याची बॉटल कुठे ठेवल्या?
हे अजून शूटर यायचं बाकी आहेत. 7-8 शूटर आहेत, ते आपल्याला आता थोडासा कालोख झाल्यावर दिसतील. चला आता काय अर्ध दिले चिकन आणू भाईनी, चिकन तलाला दिले अर्धा 1 किलो, बाकी पोपटीन टाकायचा ना राहिलेला koul fry ना बोटे बी आणले आणि वावाच्या.
हे आणि घेतो खाऊन जाऊ ये.
तब्बल 1 तास झाला भाई, अजून हे येत नाही. मॅरिनेट करायचा अख्खा सामान त्यानवर अजून भाई पोहोचत नाही. काय नियोजन आहे बोलतील.
फुल वैताग आले.
हे वैतागले ना, अर्ध फरार बी झाले. सामान ना पाठवले अर्धे. 2.5 तासानंतर भाई येल्यान. कंच्या साचा टाइम दिला तर कंच्या ट्रॅफिक मध्ये अटकलेलं काय माहित.
काय बाबा
<laughs> चला आता बनवीत जाऊ. याच्यासाठी थांबलेलो मास्टर शेफ. आता आम्हाला गरजच नाही, आमचं सगळं मास्टर शेफ आले भाई.
यो भाई डायरेक्ट बँकेत आले.
बँकेशी आले, एक जण उपास आहे तरी आम्हाला बनवून द्यायला आले. बघला भाई.
हे वेगळी झाली. चल नंतर बघू ना, आधी टाकून बघू काय विषय.
तुझ्या रूपाचा पडलाय सपान.
माझा खाली माझा
आयोजन भाई जोरदार आमचा भाई, कमी पडता कामा नाही काही.
जमा नाही.
इकडे आता मॅरिनेट करायला ठेवू सध्या. जरा पोपटीचा काय विषय आहे त्या बघू.
प्लॅन सक्सेस नाही आज.
हिरवी झाली तरी चालेल मी पोपटी बनवायची.
करू बनवू.
एक भरत ना.
अजून एक
भाई अख्खा पोपटीचा विषय चालू आहे इकडं.
100%. नको ना,
अरे चार चार.
जाम टाइमपास आहे, जाम टाइमपास झाला, पण सगळा जाम टाइमपास झाला.
उद्या ना तो करतो बॅक.
जरा लवकर व्हायला पाहिजे होता. ह्यो आले जाकी मारायला.
नाही नाही भाई, काम करतोय, कामाचा माणूस आहे.
तू आता ज्ञान
भाऊ आहे,
जगला पाहिजे, कामाचा माणूस आहे,
आपला भाऊ आहे, भाऊ आहे आपला.
जगला पाहिजे फक्त.
बाबा तो बोलला म्हणून मी यो घेतला.
पवन,
मॅचिंग मॅचिंग
मॅचिंग घेतले.
तलून खातील लग तरी, तलून खातील तरी नको.
तू बोलला म्हणून.
अरे विघ्न बस बस भरपूर
बस ना, तू काय आला म्हणते कल्लर काम होणार आहे.
हे बघ कौदा ठेवली आता.
बरोबर आहे ना बाबा.
मग तू काय आला त्यांना पेट्ट
ए कोण सांगते? उपास आहे कोणला?
का पहिले मारपेटी नाही ना, अंडी
हे त्यानंच अंडी टाकता भाई. पोपटी बनवायची कोणाला माहित नाही, युट्यूब वाले बघून बनवीत घेतले.
अंडी कुठे ठेवल्या? ए नाही बाबा, अंडी वाटतोय.
आणि काय कसं आहे
अंडी वेगळी टाकता ना मारपेटीच्या वरती टाकता ना.
अंडी टाकतो ना डायरेक्ट.
हा अंडी टाकता.
नाही नाही, मारबेटीच्या वरती टाकतात.
हे त्याच्यावर टाकता मारपीटीच्या वरती.
ज्या बी लॉस व्हाल हे दोघांना भरायचं आहे बिल.
डोकं नको लावू, नसलेलं डोकं नका लावू.
तू टाका ना, तुला करायचं.
ए थांब, पहिले मारबीटी टाक ना, तोरी टाका,
काय मालपेटी? हे मालपेटी टाक. मालपेटी
हात कापला बाबा.
याला कोणी शिकवली रे या?
मारबिट्टी टाका पहिले.
थोडीच दे, थोडीच दे.
ए भाव्या, तू त्या साऊंडच्या बाजूला जा.
भाव्या माहिती तुमची भट्टी आहे भाई. हे बघ, या भाव्याला या दे या.
हे बघ कसं लागले.
भाई पोपटी हे या शिंगाडा का ना?
थांब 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 टाकू
अरे भाव्याला एकच
थांब ना, अरे
थांब
पीस बसत.
शांती घ्या ना.
थांब थांब.
अरे शिंगान मीठ नाही टाकला नाही बा.
यांना मी बोललो इकडे गुरु अख्खा त्यांना बोललो नाही एकच
मारबेटी
गुरु गुरु काय नाही, गुरु बस तिकडे
गुरु आमच्या गावाला काका
नको आम्हा.
याची पण व्हिडिओ येईल काही, तुम्ही कनेक्टेड राहा, तुम्हाला याची व्हिडिओ दाखवण्यात येईल.
पुरा मारबेटी झाला.
आखा आखा रिटर्न कारी घेतली इकडे पोपटी.
याचा अँगल फायनल झाला. तुला माहित नाही.
अरे पला तुम्हाला येईल का बनवता? तुम्ही मीठ नाही टाकास.
भाव्या बाजू तू दिसत नाही तसा.
ही कशी टेक्निक आहे?
या भावा ही भाषा भाव्या असा भाव्या
हे ती
आता शिंगा टाकायच्या आहेत
हा शिंगा कुठे ठेवले रे ते?
काय टाका शिंगा टाकल्या
फोन बी भेटवा दे.
या या या
शिंगाने आता अंडी याच्या वरती
या ना मीठ टाकला.
सागर.
वाईट लावली का?
बस बस थांब रे थांब.
थांब रे थांब.
अरे घरांच्या
सांगता दाखवता यावी गेली.
मारबेटी मार.
इकडं आम्हाला फाटी गोला करीत लवले पोपटी बनवाला. चला आता सगळा पोपटीचं साहित्य तर रेडी आहे. कशी वल काय वल ते आता समजायला तुम्हाला पुढं. तिकडं पोपटी पुढं बनवायची आहे.
जरा भारी इकडं थांब दाखवतो.
चला आता पेटवाचा काम, पोपटी पेटवाचा काम चालू आहे आमचा.
पोपटी पेटे नाही पळाल्या पोरं.
आता इकडं सगळा पेटला तर काही यज्ञावर सगळा भरून. हा <laughs> नाही तर नको थांब ना.
खायला भेटला तर ठीक आहे आपल्याला. पोपटी अंडा, एक अंडा बी भरू वर्ष. अच्छा जी.
हा कमिटी प्रॉफिट मध्ये आहे म्हणजे काही बी करा.
बरं
<laughs> कमिटी डुबो दिली आहे.
कमिटीला कोण
चला आता पोपटी तर वल एक साईडला, एक साईडला बाईला चिकन तलाला देऊ बी. अजून काही उठ नाही बाई, कवा तलून वल त्याचा त्याला माहित.
सेटअप नाही ना, सेटअप नाही.
जा सेटअप सगळा आहे तुला, फक्त उठाचा.
हे पाठी लागेल, मजाक नाही लागेल पाठी.
नंतर टाकू ना पेटी रेल्यावर, पहिले पेटून तर दे.
अरे ती बनवायची
आमदार. आणि अशा प्रकारे काय माहित
या ना खाली का केलं रे तुम्ही? ए थांब थांब, ए थांब, ए थांब. अरे माझ्या यो पिशवी बेटा जास्त.
होली पेटवी घेतलेली आहे. डेंजर आग लावे आयो.
ए थांब, ही खुर्ची भेटो.
भागला भाई भागला चटका.
अर्धे कांडीवर भाईनी वर्ष भेटवले. भेटली किती आता?
होली तर पेटो पाटला.
अरे पेटशील पेटो का जरा.
अरे पाटील नाही, बालकुमारला दे.
इकडं भाई पोपटीचा नियोजन झालेलं आहे. आता जरा 15-20 मिनिटं ठेवू तवसर तिकडं कौल फ्रायचा नियोजन चालू आहे ना. चिकन तलून बी आले तिथे ठेवले. मग काय भाई कौल फ्राय रेडी झाल्यावर तोडायला सुरुवात.
किती मिनिटं?
कोण
अरे टाकायचा भाव्या थोडा टाक ना, कमी कमी कर ना त्यात.
अरे मार दा, इसमें मार ना.
भैया बिंडो काय?
थांब जरा.
काय भाई गाड्या चालवीत ठेवल्या बटरच्या. अरे फ्री आहे ना आपली डेअरी आहे अमूलची, कमिटीच आपली आहे.
अरे कमिटी आपली आहे.
यांनी विमल आणलेला,
<laughs>
याला अमूल चांगला, पण अमूलचा बटर आण, विमलचा बटर आणता बोलतो स्वस्त आहे.
विमूल
Global company.
यो वाटत हल पुढच्या गुरुवारी कौल फ्राय.
काय करायचं?
भाईने इकडं आणले साप धरून,
नाही पप्पा सांगी काही दिले ना बोलते चिकनला पैसे मी.
तिकडं कौल फ्राय चालू आहे ना. याने भाईने साप पकडून आणले पाला साप बीप निघता यांच्या इकडे मस्त नाही direct.
Brand ambassador, ambassador, ambassador car, ambassador car, ambassador.
Mad mad कवा होल का माहित, अजून एक पीस बी चालून नाही आला गावशा.
भावेश कारची अक्कल
अरे मग तो या होते ना मेल ढोल ना.
Mail mail mail.
mail 11 mail 11.
खाली पडेल तो पडला. करणार रे.
आता झालेला आहे भाई,
फोडणी करते का चिकनची?
टेस्ट करू.
मारू डेस.
बोल ना भाई.
कच्चा आहे पुरा, पुरा कच्चा आहे.
कल्याणला हो रे, बोल ना.
झाले.
कच्चा.
पुरा नाही ये दोन तुला आले बटीवर.
थोडासा बाकी आहे. काय बोलतोय? गॅस कमी कर. कर कर का होते का
ना किती वेळा करतोय? बस बस, गॅस बंद केली तुम्ही.
भाई? बघली ग बोटी.
काय तर गावच आता.
ही भारी शिजल.
बोटीचा किंग नुसता बोटी किंग.
टाक एक अजून, टाक एक अजून, टाक बोटी.
घे ना, ही पण व्हिडिओ घे
शिजवा लागो ना.
भेवंडी भेवंडी का बोलतो म्हणतो?
कोण?
भेंडी बोलला तो, भेवंडी झाला.
नाही नाही, व्हिडिओ चालू आहे ना. बारा तो
आरती नीट कर ना, पक्का या होतं.
ते थांब, भाव्या चालला सासरला.
झाला ना झाला.
बाबा नुसता पलापल आहे आता.
एक डबका उरवशाल तुम्ही.
धक्का उरवशाल.
उरवशाल नाही, खाशाल.
ए भाव्या, पलटी येऊ नाही राहणार.
यो बघा, यो बघा, यो बघा.
हो नाही तर
वा, स्वाद आहे
हे नको येऊ हे. बाबा मला काय नाही.
ये अमेरिके बाहेर आहे रे.
भाई. मास्टर शेफ बघले का? डायरेक्ट आगलं होता, डायरेक्ट chicken fry rice.
हा चटका लागतो. जेव्हा तरी त्यांची भाषा.
अरे तिकडे टाक ना बटर.
अरे काय आहे या?
भांडीला बहुतच प्रकार आहे.
ओ ओ
चला
कोणाला तरी बोल चार्जिंग घेऊन.
या काय अंडा मिक्स
अरे मोदी
गच्चल क्षेत्र रक्षण आज सगळे बोट बिट रेडी आहे भाई इकडं.
काय आहे ही? काय गिरी केली?
टाक ना then.
चला आता इकडं पूर्ण झाल्या पोपटी बी दाखवतो तुम्हाला.
अंड्याची भाजी करी.
बघला नियोजन भाई, डायरेक्ट भुर्जी फ्राय बनवली.
ये योगे योगे असं घ्या.
नको ना, आका टोप करशील उलटा.
यो इकडं प्लेट रेडी आता.
ओरिजिनल काम पच्ची.
म्हणजे कष्ट क्रेडिट द्या, क्रेडिट द्या जरा बॉक्सर.
कसा क्रेडिट हा या की भुर्जी मी नाही सांगली यांना.
हा
चला पुढे जाऊ आपण.
भाई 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 भाई, क्या हुआ? ते वाला कुठं?
ए खाली खाली घे, खाली घे.
ते पण असल.
अरे या काय पोपटीचं विसर्जन करायला नाही घेतले.
थांब ना तसे.
वा काय बाबा, करू करू वास पडते, जेली वाटते. अरे ते पण झालं.
12 महिने आता यांची
या काय झाली?
आतून लावले, आतून आतून घरी लावले. मम्मी सांगते घरात अर्धा राहिल्यावर.
अरे खाली घे ना, यांची धावत चालू आहे गं.
यांची पहिले जाधव झाले इकडे.
या झालो भाई, पुरी वाप निघते, पुरी वाप निघते.
अरे कालपर्यंत ना कुठं थांब थांब.
शिंगा बघू, शिंगा
थांब जरा, थांब. नाही करायला लागेल ना मध्ये.
त्यामुळे शिंगा बी जातील त्यांना को राम दे.
नाही जाऊन दे ना थोडा, जातीलच ना. थांब बाजू.
तो कॉल पारशील नाही, पारशील नाही मी बी
थांब थांब जागे. म्हणा व्हिडिओ मी दिसलो पाहिजे. हे भुपे, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर अक्षी.
भुपे असा उभी बी धर, आडवी बी धर.
अजून एक पाहिजे होता काहीतरी. हे पत्र घे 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 पटकन.
पत्रावळ दे. नाही टाक ना
नीट कर, नीट कर. चल तिकडे.
दोन घे, दोन दोन्ही हातात दोन्ही हातात.
बाबे कामादी नव्हता.
अरे यो कारा वाजला.
अरे पारशील.
घ्या घ्या घ्या.
लाशील.
ए मारू नका. अरे पोपटी का सीझन आया.
आय अरे आय पोपटी
आयच्या गावात काय अंडी बकरा.
अंडी बघा.
अरे तुझी अंडी बकरा घे, तुझी अंडी बकरा.
ए!
या बघा, या या या.
कसा भेटा आता?
काय
ए पटापट चला आता, गला सगळं म्हणा.
हे दोन त्याचा बोललो ना मी. एक नंबर झाले आता बोल.
कडक.
आता झाले निघून.
आता
थांबा
ये ये ये.
भाई.
बॉईल चिकन झाली हो.
बाबा बाबा,
हे अर्धा हे डिश घे, डिश घे.
उठून घ्या
जा ना मा उठले तर पटकन.
दे ना. थांबा, आम्ही टेस्ट करून सांगता कसं झालंय.
दोन प्रकारचा चिकन
ए जा ना जातू तिथं.
असं असतं भाई नियोजन, परफेक्ट नियोजन.
ए तो रासा जरा त्याला पासून खाताना नको ना रे.
या आणि घेते तिथे ना पत्रावली माग.
हे थांब थांब, ए शिंगा शिंगा.
ए त्या पत्रावली घे.
टेस्ट करून दाखवता.
इथे तिकडे सरक थोडा,
परफेक्ट आता बोल परफेक्ट.
हा <laughs> बघला, ओके आहेत का?
तिकडे सरक, तिकडे सरक.
हे घ्या पटापट घ्या.
माझी डिश कशी घेतली? अरे डिश
चला आता सगळा सफाई चट करू, बाकीचा बघू.
सफाई चट, सफाचट नाही, सफाई चट.
अर्धे शिजल्या नाही, अर्धे कच्चेच आहेत.
ए चिकन आण ना दुसरा वाला.
चालून घ्या.
पत्रावले घे ना, चिकन टाकायला.
ए चिकन कुठं तो? ए पोले निपोले कोणी
ए तो चिकन कुठे ठेवले याचू?
मजाक नका
मी कह ना तुम्हाला.
आणा ना आता कुठे ठेवले ते आणा पटापट.
भाई. बोटी बी परफेक्ट शिजल्या.
पटापट करू ना. शिजवणारा परफेक्ट होता ना.
हे आईला चिकन बघा ना.
नाही नाही,
झोपला.
ए देणार.
बघा ना हे नाही
यो चिकन डायरेक्ट अफगाणी चिकनला पिका बारी.
असणार मला क्रेडिट येऊ.
दे जन.
चला आता अख्खा
अरे तो चिकन आहे ना.
मला बी जरा
डायरेक्ट नंतर भेटू.
नंतर लास्टला खायची अंडी. बरा झाला का राहिला सगळा.
चला काय आता निघू घरा. आमचा राईस काही ये नाही, त्यांनी भाईनी चांगला टाइम लावला. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. युवा होता आमचा पोपटी आणि 31st.
वापस घे, वापस घे ना ब्लॉग.
तर भाई आता ब्लॉग इथेच एंड करू, कारण का आमचा राईस काही भाईनी बेस्ट टाइम लावला. तर
घरी जाऊन साधा जिरा राईस खायला लागेल आता.
100%. तर चला आता ब्लॉग इथेच एंड करू. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू आता 2026 ला
तेरे बिन नहीं लगदा जी मेरा डोलेना.
याच जोशाने, याच उत्साहाने.
100%.
हॅशटॅग पुढच्या वर्षी भेटू.
2026.